सैफी बिझनेस एक्स्पोचे पुण्यात शानदार उद्घाटन संपन्न. फत्तेचंद रांका, उमेश शाह यांच्या प्रमुख उपस्थितीत एक्स्पोचा शुभारंभ. सैफी एक बिझनेस एक्सपो पुणे दोन हजार पंचवीस गेल्या तीन वर्षापासून कार्यरत असून यंदा याचे चौथे वर्ष आहे. या एक्स्पोमध्ये सुपेरियर हायड्रोलिक प्रायव्हेट लिमिटेडचा देखील मोठा सहभाग आहे. या सुपेरियर हायड्रोलिक प्रायव्हेट लिमिटेडने इंटरनॅशनल लेव्हलवर दुबईमध्ये देखील शाखा उघडली आहे व आमचे इम्पोर्ट एक्सपोर्टचे देखील काम आहे असेही त्यांनी सांगितले.
एंड हम लोग एक्सपोर्ट्स भी करते हैं. हमारे दूसरे भी सिस्टर कंपनीज है, like in Dubai we have a warehousing जहाँ पे हम जितने भी प्रोडक्ट्स हैं हम वहाँ पे स्टॉक करते हैं और वहाँ से पूरे मिडिल ईस्ट मार्केट में डील करते हैं.
त्यांच्या कंपनीचा विस्तार हा त्यांना मोठ्या प्रमाणात व्हावा असा त्यांचा मानस आहे. या कंपनीचे प्रोडक्ट manufacturing मात्र पुण्यात होते असेही सुपेरियरचे एम डी असगर गोधरवाला पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
And we do the same thing in Europe, जहाँ पे हमारे ऑफिस एंड यहाँ से हम लोग पूरा यूरोप में भी काम करते हैं.
बुरहानी एक्सपो येत्या चार जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली असून सहा जानेवारीपर्यंत Deccan college ground येथे संपन्न होत आहे.
हमारे पास हाइड्रोलिक फिटिंग्स हैं, इंस्ट्रूमेंटेशन फिटिंग्स है, सिंगल फेरो डबल फेरो, different categories हो गई. फिर प्रेशर वेसल्स भी बनाते हैं, then शिपिंग लाइन भी करते हैं, क्रूजेस में.
तरी आपण नक्की या सैफी बिझनेस एक्स्पोला भेट द्यावी.
तो yes, these are one of the varieties, few of the varieties.
धन्यवाद.
और हम लोग stainless steel, carbon steel manufacturing.
Pune twenty four news, Jayashree Dimle.